स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तो म्हणजे तुरटीचा वापर त्वचेसाठी योग्य आहे की अयोग्य आहे, तुरटी वापरताना काय काळजी घ्यावी व तुरटी कोणी वापरावी व कशी वापरावी. तर आयुर्वेदामध्ये तुरटीला म्हटलंय स्फटिका, म्हणजेच काय तर स्फटिकासारखं पारदर्शक स्वरूप असणारे. आयुर्वेदात याविषयी म्हटलंय स्फटिका तू कषाय उष्णा वात पीत कफ व्रणान निहंती, म्हणजे तुरटी अर्थात तुरट रसाची, कषाय चवीची आहे, गुणाने कशी आहे तर उष्ण आहे, वात कफ पित्त या तीनही दोषांना कमी करणारी व संतुलित ठेवणारी आहे. आणि विशेष करून तिचा गुण सांगितलेला आहे व्रणनाशक, म्हणजे जखम बरी करणारी, खूप उपयोगाची आहे. आता बघूया तुरटीचे महत्त्वाचे पाच फायदे. तिचा सर्वात पहिला महत्त्वाचा गुणधर्म आहे तो म्हणजे जंतुनाशक, म्हणजे अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीफंगल, कारण ती त्वचेवरचं जे हानिकारक इन्फेक्शन्स आहेत, जीवाणू आहे, त्यांचा नाश करते. त्यामुळे पिंपल्स, वारंवार फोड येणे, बाकीची स्किन किंवा बाकीचं कुठलं इन्फेक्शन असेल ते या तुरटीने कमी होतात. उदाहरणार्थ जर तुम्हाला नेहमी पिंपल्स येत असतील तर तुरटी म्हणजे तुमच्यासाठी अगदी वरदान ठरू शकते. Journal of Clinical and Aesthetic Dermatology नावाचं एक सायन्स पब्लिकेशन आहे, त्यामध्ये एक रिसर्च आला होता की तुरटीमध्ये जे ॲल्युमिनियम पोटॅशियम सल्फेट नावाचं तत्व आहे त्यामुळे अनेक प्रकारचे जीवाणू आहेत, इन्फेक्शन आहे, त्यांच्या विरोधात खूप चांगले काम होतं असे ह्या संशोधनात सिद्ध झालेले आहे. आता तुरटीचा फायदा नंबर दोन, ते म्हणजे त्वचेचं टोनिंग करण्यासाठी. जर तुमची स्किन लूज होते असं वाटत असेल तर तुरटी तुमची खूप छान मदत करू शकते. कषाय म्हणजे त्याचा जो तुरट गर गुणधर्म आहे की ज्यामुळे संकोच व्हायला मदत होते, म्हणजेच कॉन्ट्रॅक्शन व्हायला मदत होते. वय किंवा कुठल्याही कारणामुळे जर त्वचा लूज पडली असेल किंवा सुरकुत्या पडल्या असतील तर तिथं टोनिंग होण्यासाठी तुरटीचा एक जर्नल आहे कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजीचं, त्यात सांगितलंय की तुरटीमुळे तुमचे जे कोलॅजन प्रोडक्शन असतं ते त्याला चालना देतं, त्वचेला फे फ्लेक्झिबल बनवते, लवचिक बनवायला मदत करते. आता त्याचा तिसरा फायदा आहे तो म्हणजे ऑइली त्वचेसाठी एकदम उत्तम आहे. जर तुमची चेहरा ऑइली किंवा नेहमी चमकत असेल तेलामुळे तर त्यांच्यासाठी हे तुरटी हा एक छान उपाय आहे. त्यामुळे जे सीबम सिक्रेट होतं असतं आपल्या त्वचेमध्ये तर त्या त्वचेच्या छिद्रांमधून त्यावर नियंत्रण राहतं. त्यामुळे त्वचेला एक मॅट लुक येतो किंवा त्वचा फ्रेश दिसायला मदत होते. जर पोर्स ओपन असतील तर त्वचासारखी ऑइली राहते, तर हे पोर्स बंद करण्यासाठी तुरटीची मदत होत असते. शिवाय ते रुक्ष असल्यामुळे ऑइल सिक्रेशन पण कमी व्हायला मदत होते. आता तुरटीचा फायदा नंबर चार, ही नैसर्गिक डिओड्रंट आहे. तुम्ही जर केमिकल डिओड्रंट वापरून वापरून अगदी वैतागले असाल तर तुरटी हा एक एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यामुळे जे घामातले जीवाणू असतात त्यांचा नाश करणारी व दुर्गंध कमी करणारी आहे. त्यामुळे ज्यांना खूप घाम येतो किंवा उन्हाळा असतो तर केमिकल स्प्रेऐवजी तुम्ही याचा वापर करून बघा. तुम्हाला एकदम आश्चर्य वाटेल की इतका यामुळे घाम कमी येतो किंवा घामाचा दुर्गंधही कमी व्हायला मदत होते. तर यासाठी थोडी तुरटी ओली करून जिथे खूप घाम येतो तिथे लावून पहा. आता याचा पाचवा फायदा तो आहे व्रणशोधक. जेव्हा चेहऱ्यावर किंवा कुठेही इन्फेक्शन्स होतात किंवा पिंपल्स फोड येतात तिथे अगदी बारीक बारीक जखमा झालेल्या असतात, आपण ज्याला ॲब्रेशन झालंय असं म्हणतो, आणि मग तिथे खाज आले की खाजेमुळे सूक्ष्म व्रण तयार होतात, त्यामुळे इन्फेक्शन स्प्रेड होत राहते. त्यामुळे चेहऱ्याचा जो नॅचरल पी एच असतो तो सुद्धा बदलून जातो. निरोगी त्वचेसाठी त्याचा योग्य पी एच असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तुरटी ही मदत करते. ही त्वचेचा जो नॅचरल पी एच आहे तो मेंटेन करते, त्यामुळे त्वचा निरोगी राहायला मदत होते. त्यामुळे अगदी बारीक ॲब्रेशन किंवा व्रण झालेले असतात ते खूप लवकर भरून येतात. तर हे झाले तुरटीचे पाच महत्त्वाचे उपयोग. आता तुरटी वापरायची कशी, त्याचा पहिला वापर कसा करायचा ते आता आपण बघणार आहोत. तर पहिला वापर तो म्हणजे टोनर म्हणून. त्यासाठी तुम्हाला एक चमचा तुरटी व एक कप कोमट पाण्यात विरघळून घ्यायची आहे व हे मिश्रण कॉटनच्या मदतीने चेहऱ्यावर लावायचं आहे. हे तुमच्या चेहऱ्यावरचे पोर्स स्वच्छ करतात आणि त्वचाला टोन करायला मदत करतात. दुसरी जी पद्धत आहे तुरटी वापरायची ती म्हणजे ॲज अ फेस पॅक म्हणून. यासाठी थोडी तुरटी पावडर, थोडंसं गुलाब पाणी आणि थोडं मध हे मिश्रण एकत्र करून ही पेस्ट चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनिटं साधारण लावून ठेवावी. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवायचा. हा साधा फेस पॅक तुमची त्वचा अगदी छान ग्लो करेल आणि त्याला टोनिंगसुद्धा करेल. आता तिसरी पद्धत आहे तुरटी वापरण्याची, ती म्हणजे पिंपल्ससाठी. त्यासाठी तुरटीचा छोटा तुकडा पाण्यात भिजवून डायरेक्ट मुरुमांवर लावायचा आहे. हे रात्रभर ठेवून तुम्ही सकाळी उठून पहा, तुमचे पिंपल्स बऱ्याच प्रमाणात डा ड्राय झालेले असतील किंवा त्याची जी सूज आहे ती कमी झालेली दिसेल. एका संशोधनात असं आढळून आलं आहे की ज्या क्रीम्समध्ये तुरटी असते ती क्रीम वापरणाऱ्या पेशंट्समध्ये जे ॲक्ने वल्गॅरिस आहेत त्यामध्ये खूप जास्त इम्प्रूव्हमेंट दिसून येते. म्हणजेच कॉस्मेटिक किंवा मेडिसिन्समध्ये सुद्धा या तुरटीचा वापर होतो.
आता चौथी पद्धत तुरटी वापरण्याची ती म्हणजे ॲज अ स्क्रब म्हणून. यासाठी थोडी तुरटी पावडर, थोडं मध आणि थोडासा लिंबूचा रस या मिश्रणाने चेहऱ्यावर हळूहळू स्क्रब करायचं. यामुळे डेड स्किन लेअर निघून जातो आणि चेहऱ्यावर एकदम क्लीन चमकदार ग्लो येतो. असे तुरटीचे उपाय उपाय नक्की करून बघा. आणि अजूनही तुमच्या मनात प्रश्न असेल की खरंच तुरटीचा त्वचेसाठी फायदा होतो का, तर हो, अगदी शंभर टक्के तुरटी खूप फायदेशीर आहे. पण अर्थात सगळ्या चांगल्या गोष्टींप्रमाणे तुरटी वापरताना सुद्धा काही खबरदारी घेणं खूप आवश्यक आहे. पहिली खबरदारी किंवा पहिली प्रिकॉशन म्हणजे ज्यांची खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे त्या लोकांनी मानेच्या वर किंवा हाताच्या मागे एक पॅच टेस्ट करायची आहे तुरटी लावून. जर दहा बारा तासानंतर तुम्हाला कुठलीही रिॲक्शन आली नाही तर तुम्ही ती डेफिनेटली वापरू शकता. दुसरी प्रिकॉशन आहे, तुरटीमुळे त्वचा थोडी ड्राय होऊ शकते, म्हणून त्याचा वापर केल्यानंतर एक चांगला मा मॉइश्चरायझर वापरायला विसरू नका. त्यासाठी तुम्ही प्युअर आल्मंड ऑइल किंवा लाकडी घाण्यावरचं खोबरेल तेल किंवा कोरफड यासारखे नॅचरल मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. तिसरी प्रिकॉशन की तुरटी खूप दीर्घकाळ त्वचेवर ठेवायची नाही, विशेषतः तुमची त्वचा खूप कर कोरडी असेल तेव्हा. तर पंधरा ते वीस मिनिटांपेक्षा तुरटी जास्त वेळ ठेवू नका. आणि चौथी प्रिकॉशन ती म्हणजे की तुम्ही किंवा तुम्हाला जर एखादी गंभीर त्वचेची समस्या असेल, म्हणजेच एक्झिमा किंवा सोरायसिस असेल, तर तुरटी वापरण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा किंवा त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला तुम्ही नक्की घ्या. तुरटी हे एक इतकं नैसर्गिक उत्पादन आहे, अगदी सेफ आहे, स्वस्त आहे, सहज उपलब्ध आहे आणि त्याच्यामुळे चेहरा निरोगी, फ्रेश व यंग दिसायला मदत होते. अर्थात प्रत्येकाची त्वचा वेगळी आहे, लक्षात ठेवा. जी गोष्ट एका व्यक्तीसाठी काम करते दुसऱ्यासाठी किंवा दुसऱ्या व्यक्तीसाठी तितकीच इफेक्टिव्ह असेल असं नाही, म्हणून थोडा पेशन्स ठेवा. तुमची त्वचा काय म्हणते ते सुद्धा ऐका. हळूहळू हे सगळे प्रयत्न करा आणि मग पहा तुमची त्वचा कशी उजळते. तर आता तुम्हाला कळलेच असेल की हा तुरटीचा स्फटिक तुमच्यासाठी किती फायदेशीर आहे. तर त्याचा तुमच्या रुटीनमध्ये, स्किन केअरमध्ये नक्कीच समावेश करा व तुम्हाला काय फायदा झाला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.